पनवेल तळोजा परिसरातील पडघे गावात सामाजिक कार्यकर्त्यांनी 21 सप्टेंबर 2025 रोजी स्टिंग ऑपरेशनद्वारे बोगस वडापाव स्टॉलच्या आडून सुरू असलेली बेकायदेशीर दारू विक्री उघड केली. छापा टाकून मिळालेली दारू तळोजा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली. दारू विक्रेत्यांनी चक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा सुरक्षा कवच म्हणून वापर केल्याचे समोर आले आहे. ही जागा मालक श्री भगवान म्हात्रे यांनी वाचनालय आणि पानपोईसाठी स्वइच्छेने सामाजिक कार्यकर्त्यांना दिली होती. 23 सप्टेंबरला भूमिपूजन, 2 ऑक्टोबरला वाचनालयाचे आणि 26 ऑक्टोबर 2025 रोजी पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला करुणा सोनावणे, पूजा स्वामी, गुरुनाथ गायकवाड, शाहिद शेख, राहुल कांबळे आणि दीनानाथ कांबळे उपस्थित होते. आझाद समाज पार्टीच्या आयु नेहा ताई शिंदे यांनी रायगड जिल्ह्यात अंमली पदार्थांची कोणतीही बेकायदेशीर विक्री होऊ न देण्याचा इशारा दिला, तर करुणा सोनवणे यांनी SC/ST ॲक्टचा गैरवापर सहन केला जाणार नसल्याचे सांगितले. युवा अध्यक्ष शाहिद शेख यांनी जिल्ह्यातील कोणतेही बेकायदेशीर काम खपवून घेतले जाणार नाही असे स्पष्ट केले. सामाजिक कार्यकर्त्यांनी अंमली पदार्थांची विक्री आढळल्यास तात्काळ माहिती देण्याचे आवाहन केले आहे.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.